मलया नीळ शीतळू पालवी नये गाळू, सुमनाचा परिमळू गुंफिता नये, तैसा जाना सर्वेश्वरू मनोनये साणा थोरू, स्वरूपाचा निर्धारू कवन जाणे. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. देव राखे तया मारील कोण, न मोडे काटा हिंडता वन, न जळे न बुडे नव्हे काही, विष तेही अमृत पाही, न चुके वाट न पडे फंदी, नव्हे कधी यमबाधा, तुका म्हणे नारायण येता गोळ्यावारी बाण. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. आत्मस्वरूपाची स्वस्वरूपाची जाण होऊन त्या हृदयस्थ आत्मारामाची ओळख करून घेऊन त्याच्या पाशीच एकरूप होऊन जावं. जीवाकरता खरं तर अंतिम ध्येय हेच आहे महाराज. कारण ज्या ठिकाणाहून जीव आला त्या ठिकाणाची ओढ त्याच्या ठिकाणी असणं साहजिक आहे महाराज. ती सवय त्या जीवाला झालेली असते. आपलंच घ्या ना, रोज आपल्याच घरात बसायची आपली जागा ही नियोजित जागा होऊन जाते महाराज. चहा पित असताना, जेवण करत असताना ज्या ठिकाणी बसायची सवय लागली त्याच ठिकाणी बसलं तर जेवल्यासारखंही वाटतं महाराज. परमार्थाच्या बाबतीतही जीवाचं तसंच आहे. आपण ज्याचा अंश आहे त्याची आठवण ती करून देण्याचं कामही भगवंतच करत असतं महाराज. म्हणूनच छोटे मोठे दुःख संकट हे आपल्या नशिबी भगवंतानं घातलेलं असतं आणि ज्या त्या संकटाप्रमाणे ज्याचा त्याचा धावा होत असतो. आपण चिंतन केलं की ठेच लागली की अंतरात्म्यातून आई ग आत्मा आई ग म्हणून स्वर बाहेर येतात. साप दिसला तर बाप रे, आणि भूकंप वगैरे सारखं किंवा कोविड आता झाला, असं काही नैसर्गिक आपत्ती आली, त्यावेळेस अनुभवलं प्रत्येकाने. इमर्जन्सी वॉर्डमध्ये ॲडमिट झालेलं असावं आणि दर अर्ध्या तासाला पाऊण तासाला एक एक डेड बॉडी बाहेर निघावी महाराज. ॲडमिट झालेल्यावर काय बीतत असेल? अहो त्या ठिकाणी आई आठवत नाही, बाप आठवत नाही, त्या ठिकाणी आठवतो तो फक्त परमात्मा. मूळ ठिकाण जे आहे जीवाचं, त्याच ठिकाणी जीव अंतिम रममान होत असतो आणि त्याच ठिकाणचा धावा आपल्यावरचं संकट निवारण्याकरता तो करत असतो महाराज. आणि त्याच्याशी एकरूप व्हावं, तो मार्ग अवलंबावा आणि त्याच्याशी एकरूपच होऊन जावं, द्वैत त्या ठिकाणी शिल्लकच राहू नये, समरस होऊन जावं, हेच तर योगाभ्यासाचं अंतिम फलश्रुती आहे. आणि जीवाकरता जीवाचे अंतिम साध्यही तेच आहे महाराज. मानवी जीवनाची पूर्णावस्था ही या अंतिम ध्येयप्राप्ती परी प्रतीच आहे महाराज. जातस्य हि ध्रुवो मृत्युर्ध्रुव जन्म मृतस्य च तस्मात् अपरिहार्यते न त्वं शोचितुमर्हसि. भगवंत अर्जुनाला सांगतात की हे जन्म मरण वगैरे जे हा खेळ आहे अर्जुना, जो जन्मला आहे तो जाणार आहे. जातस्य हि ध्रुवो मृत्युर्ध्रुवो जन्म मृतस्य च, तो जाणारच आहे. म्हणून आला म्हणून आनंद नको आणि गेला म्हणून दुःखही नको. कारण हे ईश्वरीय चक्र आहेत, त्या चक्रामध्ये ईश्वरा सर्वभूतानां हृदयस्य अर्जुन तिष्ठतो भ्रामयन सर्वभूतानि यंत्रारूढानि मायया. त्या यंत्राच्या चाकाप्रमाणे भगवंत त्याची माया ही जीवाला भुलवीत असते. म्हणून मरणाचं दुःख करण्यात अर्थ नाही, कारण एक ना एक दिवस अहो आएगा सो जाएगा, प्रकृतीचा नियम आहे महाराज. म्हणून यमाचं त्या मृत्यूचं भय असता कामा नये. त्या भयातून अर्जुनाने मुक्त व्हावं याकरताच भगवंत आत्मसंयम योग, स्वतःची इंद्रिय संयमित कशी करायची, इंद्रिय ताब्यात कशी घ्यायची, मन स्थिर कसं करायचं, हेच भगवंत अर्जुनाला सांगतायत. श्लोक चौदावा, प्रशांतात्मा विगतभी ब्रह्मचारी व्रते स्थिता मना संयम्य मच्चित्तो युक्त आसीत मत्पराः. आणि त्यावर माऊली भाष्य करताना दोनशे एक्क्याण्णव क्रमांकाच्या ओळीत म्हणतात, पिंडे पिंडाचा ग्रासू तो हा नाथ संकेतीचा, नाथ संप्रदायाचा दंशू परी दावून गेला उद्देशू महाविष्णू.
जीवो जीवस्य जीवनम म्हणून एक सुभाषित आहे महाराज, एक स्लोगन आहे, जीवो जीवस्य जीवनम. तसं माऊली या ठिकाणी सांगतायत की पिंडे पिंडाचा ग्रासू, तो हा नाथ संकेतीचा दंशू, परी दावून गेला उद्देशू महाविष्णू. पिंडानेच पिंडाला ग्रासन करणे, जीवो जीवस्य जीवनम. अहो कितीतरी जीव आहेत की ते जीवावरच जगतात, दुसऱ्या जीवाची हत्या करून आपला चरितार्थ, आपलं पोट भरत असतात. हा प्रकृतीचा नियम आहे महाराज, जीवो जीवस्य जीवन. पिंडाने पिंडाचा ग्रास करणे हा योगशास्त्राचे आदिनाथ जे शंकर आहेत, भगवान शंकर, त्यांच्या प्रमुख सिद्धांताचा गूढ अभिप्राय आहे हा, की जीवो जीव, कारण संहार करण्याचं काम महादेवाचंच आहे महाराज. तिकडेच ते सोपं, ते डिपार्टमेंटच तिकडे आहे. जीवो जीवस्य जीवनम, आणि म्हणून जीवाकडूनच जीवाचा बहुतांशी संहार भगवंत करून घेत असतात. आणि हा गूढ अभिप्राय आहे महादेवाचा. पण याचे हे खुनेचे मर्म महाविष्णूच येथे दाखवून गेले आहेत. आंतरिक कुंडलिनी जागृत झाली की सगळ्याच प्रकारचं भय त्या ठिकाणी ते नाहीसं करून टाकतात. कारण भयरहित जगण्याचं गूढ हे शंकर भगवंताच्या प्रसादानेच मिळत असतं. आणि कुंडलिनी जागृत झाली की ते जीवाच्या ठिकाणी सहज प्राप्त होऊन जातं. मरण मरणाची भीती जाते, अभय होऊन जीव योगाभ्यास करू लागतो. पिंडे पिंडाचा ग्रासू, तो हा नाथ संकेतूचा दंशू, परी दावून गेला उद्देशू महाविष्णू. आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी. पुंडलीक वरदारी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय, आदिशक्ती मुक्ताबाई की जय.